सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
वळसंग ग्रामपंचायत कार्यालयात आज दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी आरोग्य सेवा जनजागृतीसाठी विशेष आयुष्मान भारत कार्ड कॅम्प आयोजित करण्यात आला. या कॅम्पमध्ये ज्या लाभार्थ्यांची आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना म्हणजेच PMJAY अंतर्गत कार्डे आधीच तयार झाली होती, त्यांना ती वितरित करण्यात आली. तसेच ज्यांची कार्डे अद्याप तयार झाली नव्हती, अशा पात्र नागरिकांची नवीन नोंदणी करून कार्ड निर्मितीचे काम तत्परतेने करण्यात आले. या दिवसती गावाच्या लोकसंख्येनुसार वळसंग ग्रामपंचायतीला एकूण 3098 लाभार्थ्यांचे उद्दिष्ट देण्यात आले असून त्यापैकी 2123 लाभार्थ्यांची कार्डे यशस्वीरित्या तयार करण्यात आली आहेत. सध्या 975 लाभार्थ्यांचे उद्दिष्ट शिल्लक असून ते पूर्ण करण्यासाठी ग्रामपंचायत प्रशासन सातत्याने प्रयत्नशील आहे. उर्वरित लाभार्थ्यांपर्यंत योजना पोहोचवण्यासाठी सोशल मीडियाचा तसेच ग्रामदंडीद्वारे प्रचार प्रसार करण्यात येत असून विशेष कॅम्प आयोजित करून उद्दिष्ट पूर्ण करण्याचा संकल्प ग्रामपंचायतीने केला आहे. त्याच दिवशी शासनाने विकसित केलेले मेरी पंचायत पंचायत निर्णय ग्रामसंवाद हे ॲप गावकऱ्यांच्या मोबाईलवर डाउनलोड करून त्याचे प्रशिक्षण करण्यात आले. या ॲपमुळे ग्रामपंचायतीच्या सर्व निर्णय, योजना आणि कामकाजाची माहिती नागरिकांना थेट मोबाईलवर उपलब्ध होते, ज्यामुळे पारदर्शक व उत्तरदायी प्रशासनाचा अनुभव ग्रामस्थांना मिळतो. तसेच शासनाने सुरू केलेल्या आबा कार्ड उद्दिष्टपूर्तीसाठी देखील वळसंग ग्रामपंचायत सर्वतोपरी प्रयत्नशील आहे. या उपक्रमाला सरपंच सौ पूजा रमेश माळी, ग्रामपंचायत अधिकारी श्री पैगंबर नदाफ तसेच ग्रामपंचायतीचे सदस्य, कर्मचारी आणि ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत शासनाने ठरवलेल्या सर्व निकषांवर उच्च गुणांकन मिळवल्याच्या दृष्टीने ग्रामपंचायत वळसंग प्रशासन सातत्याने प्रयत्नशील असून गावकऱ्यांचा सहभाग हेच त्या यशाचे खरे बळ ठरत आहे.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.